हां.
अरे, त्या बाजू दिली. चला घेऊया. किती चाललंय? तू कोण आहे? तू का आलीये? माझी डॉल दे. माझी आहे, माझी आहे, माझी आहे ग.
ए, भूत कुठे गेलं? गेलं का? गायब झालं काय? कुठे गेलं? कुठे गेलं?
अरे.
अरे बापरे, इकडे हे बघा, हे बघा, हे बघा.
अरे.
दिसतंय का तुम्हाला भूत? दिसतंय?
हा.
पुढे जाऊ नका, पुढे जाऊ नका. भूत आहे, डेंजर भूत आहे, डेंजर भूत आहे ते.
माझी आहे ती, मला गवली आहे ती.
भूत इकडून आलेलं आहे, डेंजर भूत आहे.
माझी डॉल दे.
हळू या तुम्ही.
माझी डॉल दे. हम्म. हम्म. माझी डॉल दे. ती माझी आहे.
हे ते ती तिचं आहे ना, बाहुली मागते ती. तिची बाहुली तुम्ही आणली ना तिथली, त्याच्यामुळे त्या बाहुलीच्या मागे आलेली आहे ती भूत.
तुझी माझी डॉल द्यायची नाही, ती माझी भावली आहे.
आता तिची भूत भूताची बाहुली द्या. भूताची बाहुली आहे ना, तिला देऊन टाका.
बर.
भूताची बाहुली देऊन टाका. देऊन टाका तिची बाहुली.
डॉल दे.
आता तुझी बाहुली तुला मिळालेली आहे, तर तू आता इथनं जा, कुणाला घाबरवू नकोस.
अरे, भावली ती भूताळी भावली घेऊन.
हा, गेली वाटतं.